नमस्कार मंडळी मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नाफेड खरेदी केंद्र चालू करण्यात आले होते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नोंदण्यासुद्धा झाल्या होत्या. परंतु याच नाफेड केंद्राच्या माध्यमातून अक्षरशः शेतकऱ्यांची लूट चालू आहे. त्याच्यावरती थोडक्यात मी बोलणार आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात काय घडलेले आहे याच्यावरती थोडक्यात आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi news या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट आलेली असेल, उत्पन्नात घट आल्याकारणाने शेतकऱ्यांचे जे सोयाबीनचे भाव आहेत ते कमी प्रमाणात असल्याकारणाने त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून नाफेड खरेदी केंद्र चालू करण्यात आले होते. अक्षरशः ह्या गोष्टी चांगल्या आहेत, परंतु त्यानंतर ज्या पद्धतीने आपण सोयाबीन विकायला जातो, सुरुवातीला आपण नोंद करतो, सोयाबीन विकायला गेल्यानंतर त्यानंतर आपली मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लूट होते. नाफेडचा माल विकायला गेल्यानंतर दोन किंवा तीन दिवस आपला नंबर लागत नाही. त्यानंतर आपला नंबर लागल्यानंतर त्या ठिकाणचे जे हमाल असतील त्यांचं काही म्हणणं असेल चारशे पाचशे रुपये ते घेतात. त्यानंतर दुसरा विषय म्हणजे ज्या पद्धतीने नाफेडची आपण खरेदी करतो किंवा विक्री क-, माल देतो, त्यानंतर आपल्या मालात काही प्रमाणात थोडीफार प्रमाणात माहिती माती निघते. आता साहजिकच आहे, शेतकऱ्यांचा माल आहे, शेतीत पिकतो, त्या कारणाने माती निघणारच आहे. परंतु ज्या पद्धतीने त्याची चाळणी केली जाते, त्या चाळणी केल्यानंतर ते काही माल दोन किलो तीन किलो त्या ठिकाणी माती पडते. त्या मालात पन्नास क्विंटल जरी असेल तर तिथं दोन चार किलो माती पडते. माती पडल्यानंतर ते खरेदी केंद्र आहेत त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा जो माल आहे त्याला दोन किलो प्रति क्विंटल एवढी कट्टी लावल्या जाते. त्याचबरोबर प-, एकावन्न किलोचं माप घेतलं जाते आणि शेतकऱ्यांना पन्नास किलोचं पैसे दिले जातात. हे झाला एक मुद्दा. जवळपास दोन किलो कट्टी झाली. अशा पद्धतीने त्या ठिकाणी लूट सुरू आहे. त्यानंतर आता जालना जिल्ह्यात ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या हमीभावाचे खरेदी केंद्र त्या ठिकाणी करण्यात चालू करण्यात आले होते, नाफेडला त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदी करण्यात आल्या होत्या. नोंदी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी माल नेण्यात आला होता नाफेड या ठिकाणी. जवळपास चार दिवस, कुणाला पाच दिवस अशा पद्धतीने त्या ठिकाणी टाईम लागला. टाईम लागल्यानंतर अचानकच जालना जिल्ह्यातील सर्वच्या सर्व नाफेड केंद्र, अ, त्या नाफेड केंद्राच्या माध्यमातून पूर्णपणे बंद करण्यात आले. नाफेड केंद्र बंद केल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी जो माल आलेला होता, जो माल दोन तीन दिवसापूर्वी आणला होता, ते शेतकरी पूर्णपणे आक्रोश त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि सर्व ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर जे मालाचे वाहन आहेत ते पूर्ण कलेक्टर ऑफिस तहसील या ठिकाणी नेण्यात आले. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव द्या किंवा शेतकऱ्यांच्या ज्या पद्धतीने सोयाबीनचं विक्री ही खरेदी केल्या गेली नाही त्याला कुठेतरी तोडगा द्या अशा पद्धतीने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागणी करण्यात आलेली. आता त्या ठिकाणचे जे जिल्हा जिल्हा अधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि जिल्हा कृषी अधिकारी असतील, हे काय निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ज्या पद्धतीने नाफेडला शेतकऱ्यांची लूट होत आहे ती कुठेतरी थांबली गेली पाहिजे. शेतकऱ्यांची लूट अक्षरशः कुठेही होते आणि शेतकऱ्यांना कोणीही पिळून खाते, अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. आणि सरकारने जर चांगल्या पद्धतीचा जर भाव दिला असेल दिला असता तर हे वेळच शेतकऱ्यांना आली नसती, नाफेडला माल न्यायची गरजच शेतकऱ्यांना पडली नसती. आता नेमकं तुम्हाला काय वाटते याच्या संदर्भात, या व्हिडिओच्या संदर्भात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.